वटपौर्णिमेला पारंपरिक पूजेबरोबर करा हे उपाय, घर सुख समृद्धीने भरेल. पतीच्या दीर्घायुष्यासाठी पत्नी वटपौर्णिमेचं व्रत करते. काही खास उपाय घरात आनंद घेऊन येतील. लक्ष्मीनारायणाच्या जोडीबरोबरच इच्छित पती दीर्घायुष्य मिळावे म्हणून शंकर पार्वतीची उपासना केली जाते. तीच उपासना या वटपौर्णिमेच्या व्रतानिमित्त केल्याने पती पत्नीच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी येते असे तज्ज्ञ सांगतात. त्यामुळे पारंपरिक वटसावित्री पौर्णिमेची पूजा विधीबरोबर हे काही खास उपाय करणे योग्य ठरेल. तर ते कोणते उपाय आहेत ते पाहूया. काय उपाय करावे? नंबर एक, पौर्णिमेला भगवान शंकराला बेलपत्र आणि माता पार्वतीला सुवासिनीचे वाण सर्व शृंगार अर्पण करावा. यामुळे वैवाहिक आयुष्यात आनंद नांदतो असं मानलं जातं. नंबर दोन, लग्न जमत नाही अशा लोकांनी या दिवशी उपवास करून शंकर आणि पार्वती यांच्या मंत्राचा जप करावा. यामुळे लवकर विवाह होईल. नंबर तीन, जीवनात तणाव असेल तर पती पत्नीने शंकर पार्वतीची मंदिरात जाऊन अकरा परिक्रमा माराव्या. ताण दूर होण्यास मदत होईल. नंबर चार, पौर्णिमेला शिवमंदिरात बसून पती पत्नीने मंगल स्तोत्राचं पठण केलं तर त्यांच्या वैवाहिक आयुष्यातले सर्व त्रास दूर होतील. नंबर पाच, वटपौर्णिमे दिवशी देवाला खिरीचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे तुमच्या विवाहित आयुष्यात ही माधुर्य येईल. नंबर सहा, वटपौर्णिमे दिवशी शंकर पार्वतीला पांढरे फूल नक्की चढवा. यामुळे विवाहित आयुष्यात शांती राहील. नंबर सात, ज्या मुलींना त्यांच्या लग्नामध्ये अडथळ्यांचा सामना करावा लागत असेल त्यांनी वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला कच्चं दूध अर्पित करावं आणि ओल्या मातीने टिळक करावा. नंबर आठ, पितृबाधा दूर करण्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी नदीच्या काठावर किंवा एखाद्या धार्मिक स्थळावर वडाचे झाड लावा.
नंबर नऊ, वटपौर्णिमेच्या दिवशी केळीच्या झाडावर दररोज पाणी दिल्यास तसेच घरात आनंद देखील नांदेल आणि विष्णू लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. नंबर दहा, वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी कच्चे सूत हळदीने रंगवावे आणि वडाच्या झाडाची तीन वेळा प्रदक्षिणा घालावी. नंबर अकरा, वटपौर्णिमेच्या दिवशी जर विवाहित महिलांनी वडाच्या झाडाला कच्चे दूध अर्पित केलं तर मुलाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. नंबर बारा, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला हातपंख्याने वारं द्यावं. यानंतर त्याच पंख्याने घरी येऊन पतीला वारं घालावं. याने सर्व नकारात्मक प्रभाव दूर होतात. नंबर तेरा, सौभाग्यवती स्त्रीने मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभो असा संकल्प जरूर करावा. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.